नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. गुढी पाडवा व मराठी नववर्षाच्या निमित्ताने ख्वाजा गरीब नवाज संस्थेच्या वतीने थंड पेय वाटप. मराठी नववर्षाच्या व गुढीपाडवा निमित्त लोणावळ्यात छत्रपती शिवाजी चौकात ख्वाजा गरीब नवाज संस्थेच्या वतीने हिंदू समितीने काढलेल्या रॅलीत कार्यकर्त्यांना थंड पेय वाटप करण्यात आले. सर्वांनी याचा लाभ घेतला. या प्रसंगी सन्माननीय पप्पूभाई नासिर शेख यांनी सर्व हिंदू बांधवांना मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी या संस्थेचे अध्यक्ष फारुख शेख, पप्पूभाई नासिर शेख अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, रफिक शेख सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्टी, झाकीर खलिफा संचालक मुस्लिम बँक लोणावळा, सर्फराज शेख, समीर शेख युवा नेते, इर्शाद खलिफा, अय्याज बागवान, फत्तेखान उद्योजक, ताजुद्दीन शेख उद्योजक, शरीफा मिस्त्री इत्यादी मान्यवर ट्रस्टी यावेळेस उपस्थित होते. या रॅलीमध्ये लोणावळा शहरातील मोठ्या संख्येने नागरिक आणि महिलांचा सहभाग होता. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.